नमस्कार, मी Kritika Kadam A B nine T V Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. Rahul gandi यांची भारत जोडो न्याय यात्रा आज Maharastra त. C A A भारतात लागू झाल्याबद्दल हिंदू अमेरिकन संघटनेने व्यक्त केला आनंद, म्हणाले याची खूप दिवसांपासून प्रतीक्षा होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे रेल्वेच्या विविध प्रकल्पांची पायाभरणी, राष्ट्राला समर्पण आणि हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ. मुख्यमंत्री eknath shinde उपस्थित. navneet Rana यांनी तुरुंगात जाण्याची तयारी करावी असे वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केले. Maharastra चे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना एकशे अकराव्या जयंतीदिनी A B nine T V Marathi news तर्फे विनम्र अभिवादन. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.